सगळ्यांना ऐकायचंय. हा मधला पट्टा बरोबर. आणि माझी आणि विनंती आहे, जोपर्यंत आदरणीय prithviraj Chauhan बाबा आणि आदरणीय रशीद पठाण साहेब इथे आहेत, उद्याची जागा आहे त्यांची.
या ठिकाणी हे आंदोलन congress पक्षाच्या माध्यमातून सुरू आहे. जो प्रचंड असा त्रास
कॉन्ट्रैक्टर ने अपने लोगों के पैसे नहीं दिए, ये सच बात है ही नहीं.
काम छोड़ के गए.
5-5 महीने सीनियर लोगों के पगार नहीं दिए, क्यों नहीं दिए? ऊपर से पैसे नहीं मिले.
कामगाराचे पण पगार नाही, काल कामगारांनी बंद ठेवले.
अब इसको अगर लेयर करोगे तो कौन जिम्मेदार है दो दो कॉन्ट्रैक्टर के लिए? हमेशा नियम क्या कहता है कि जो एक्चुअली ओरिजिनल कॉन्ट्रैक्टर उसको देना चाहिए काम. ये किसने दिया है? हमारा सवाल तो गडकरी साहब से है. अगर मोदी ने प्रेशर डाला है तो लेकिन लोग क्यों उसको सफर करें? दो कॉन्ट्रैक्ट का मतलब क्या है?
बाबा काल
अदानी का कितना प्रॉफिट है, जैन का कितना प्रॉफिट है, उसके बाद और नीचे सब कॉन्ट्रैक्टर है, कैसे काम होगा? लोगों का पैसा है ये, कोई मोदी के और गडकरी का पैसा है क्या?
काल जे बाकी वर्कर आहे ना त्यांनी सुद्धा काल बंद करले, काल आंदोलन केलं त्यांनी.
देखो क्या, ये आप भी जानते हैं कि ये दो दो कॉन्ट्रैक्ट देने से सब प्रॉब्लम है. पहले एक कंपनी को दिया, बड़ी कंपनी को, ऊपर ऊपर के लोगों से उनकी जान पहचान थी, उनका क्या रोल है इसमें? उनको एक किलोमीटर रोड कभी किसी ने बनाया क्या? उसको आपने कॉन्ट्रैक्ट दे दिया एनएचआई ने. ये एनएचआई की गलती नहीं कि ऊपर से दबाव है तो कहना चाहिए गडकरी साहब ने कि नहीं हम दबाव सहन करेंगे.
अरे बाबा तालुक्यांच्या गाड्या जात.
अपने मंत्री पद बचाने के लिए सब कर रहे हो क्या? जनता को
सर, अभी जो हमारा तो मेन कॉन्ट्रैक्टर अडानी है सर. हमने जैसे अभी नॉन मेंटेनेंस के लिए।
देखो, एक तो मेन कॉन्ट्रैक्टर है, उसके बाद सब कॉन्ट्रैक्टर है ना, दो कॉन्ट्रैक्टर है ना, दोनों प्रॉफिट कमा रहे हैं ना, कि वो चैरिटेबल काम कर रहे हैं अडानी, तो इसीलिए तो काम का दर्जा खत्म होगा. जो पैसा पूरा रोड पे जाना चाहिए वो कमीशन में जा रहा है.
पत्रकारांचं म्हणणं आहे की माईकवर चर्चा झाली तर ठीक होईल जरा, आपण तिकडे जाऊया. पलीकडे आपण डोंगर
या राष्ट्रीय महामार्गाची अत्यंत दुरवस्था झालेली आहे आणि ह्या पावसाळ्याच्या आज मौसममध्ये गेल्या काही महिन्यांपासून पुणे, कोल्हापूर, Satara, सांगली, पुढे बेळगावला जाणारे जी काही वाहनं आहेत, लोकांची फार दूर त्रास लोकांना सहन करावा लागतोय. ज्या प्रवासाला खऱ्या अर्थाने 3 तास लागतात त्या प्रवासाला 5.5-6 तास लागायला लागलेत. टोलवर या ठिकाणी गर्दी होती. ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, लहान मुलं असतील, ह्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरसोय होती. या पलीकडे सुद्धा ॲम्ब्युलन्स ज्या असतात, जेव्हा राष्ट्रीय महामार्गावर किंवा काही अपघात घडतो किंवा जी गावं असतात त्या गावात काही दुर्घटना घडते, त्या तिथनं जेव्हा हे ॲम्ब्युलन्सेस ह्या रस्त्याने जातात त्यांना सुद्धा या ठिकाणी आज फार त्रास सोसावा लागतो. आणि म्हणून राज्य सरकार, केंद्र सरकारने याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. या रस्त्याची या ठिकाणी दुरुस्ती केली पाहिजे. टोल तोपर्यंत बंद केले पाहिजे. निष्कारण या ठिकाणी रस्ता चांगला नाही, गैरसोय होती. 5.5-6 तास लोकांना प्रवास करावा लागतो पुण्यापासून कोल्हापूर किंवा मुंबईपर्यंत आणि अशा परिस्थितीत टोल घेतला जातो. हे आम्ही आज congress पक्ष म्हणून Satara, सांगली जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून या टोलवर या ठिकाणी नागरिकांच्या वतीने आंदोलन करत आहोत.
साहेब, एकीकडे आंदोलन केलं जात आहे तर दुसरीकडे कर्मचाऱ्यांकडून व्हिडिओ, मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून ते स्कॅन केले जात आहेत फास्टॅग गाडीचे.
नाही, कसले व्हिडिओ?
त्याचे जे व्हिडिओ आहेत ना, आता गाड्या तुम्ही सोडताय एकीकडे, तर दुसरीकडे तिकडे कर्मचारी आहेत ना, ते फास्टॅग स्कॅन करतायत.
नाही, आज आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की जोपर्यंत रस्त्याची दुरुस्ती होत नाही, शासन ठोस निर्णय घेत नाही, तोपर्यंत टोल घ्यायचा नाही. आम्ही कडक सूचना दिलेल्या आहेत, नाहीतर ह्या ठिकाणी जे काय आहे congress पक्षाच्या कार्यकर्त्यांचा त्यांना राग सोसावा लागेल. ठीक आहे.